साल होतं एकोणीसशे नव्वद, जेव्हा पुण्याच्या परिसरात सहकारी संस्थांची लाट उसळली होती. याच काळात एका सहकारी साखर कारखाना उभारण्याचा प्रस्ताव ठेवण्यात आला होता. परंतु त्याच जागेवर आधुनिक तंत्रज्ञानाचा विकास साधण्यासाठी I T park उभारण्याचा निर्णय घेण्यात आला होता. विकासाच्या दृष्टीने हा निर्णय महत्त्वपूर्ण होता आणि खुद्द शरद पवारांनी एका कार्यक्रमात याबाबतची पार्श्वभूमी सांगितली होती. विकासाच्या या गंगेने इतकं उधाण घेतलं आहे की हा I T park आहे का वॉटर पार्क असा सवाल उपस्थित होतोय. कारण सतत होणारा पाऊस आणि निकृष्ट निचऱ्यामुळे पाणी साचतं आणि त्यातच वाढलेली वाहतूक कर्मचाऱ्यांच्या त्रासात भर घालते. जर ही परिस्थिती अशीच राहिली तर अनेक I T कंपन्या दुसऱ्या राज्यात स्थलांतर करू शकतात आणि हिंजवडी I T हबचं अस्तित्व धोक्यात येऊ शकतं. हे या संकटामागचं मुख्य कारण ठरत आहे. या पार्श्वभूमीवर हिंजवडीची सध्याची स्थिती नेमकी काय आहे आणि या अडचणींवर उपाय काय असू शकतो, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी तुषार, तुम्ही पाहत आहात तुमचं आवडतं युट्यूब चॅनल जय हिंद जय महाराष्ट्र. हिंजवडी I T पार्कमध्ये सध्या पावसामुळे निर्माण होणारी पाण्याची समस्या मोठं डोकंदुखीचं रूप घेत आहे. गेल्या काही दिवसांपासून अवघ्या दहा मिनिटांच्या पावसानंतरही येथे रस्त्यावर पाणी तुंबतं आणि सगळा परिसर जलमय होतो. परिणामी I T कर्मचाऱ्यांना गुडघाभर पाण्यातून वाट काढावी लागते. त्यामुळे अनेक जण वेळेत ऑफिसलाही पोहोचू शकत नाहीत. अनेक वाहनं पाण्यात अडकून पडतात, त्यामुळे वाहतुकीची स्थितीही बिघडते. या साचलेल्या पाण्याचं मूळ कारण म्हणजे या भागातील नैसर्गिक जलमार्गांवर झालेलं अतिक्रमण. स्थानिक प्रशासनाच्या पाहणीतही ही बाब स्पष्ट झाली आहे. जेव्हा हिंजवडी I T पार्कची उभारणी करण्यात आली तेव्हा परिसरातील छोट्या ओढ्यांना नाल्यांचं रूप देण्यात आलं. हे ओढे डोंगरावरून येणारे असून बारमाही नव्हते, पण पावसाळ्यात ते मोठ्या प्रमाणात वाहतात. मात्र त्यांच्या वहन क्षमतेचा योग्य अंदाज न घेता केवळ कागदोपत्री त्यांची खोली आणि रुंदी निश्चित करण्यात आली. त्यामुळे आजही जलनियोजनाची अडचण गंभीर स्वरूप धारण करत आहे. विकासाच्या नावाखाली झालेल्या बांधकामांमध्ये बिल्डर लॉबी आणि विविध कंपन्यांनी या भागातील ओढ्यांचे जवळपास नव्वद टक्के क्षेत्र बुजवले आहे, असा गंभीर आरोप होत आहे. याचाच परिणाम म्हणजे सोशल मीडियावर सतत पाहायला मिळणारी ही गंभीर दृश्य. कुणाची गाडी पाण्याच्या प्रवाहात वाहून जाते तर काही गाड्या पूर्णपणे पाण्यात बुडालेल्या दि- बुडालेल्या दिसतात. या सर्व परिस्थितीमुळे I T कर्मचारी पावसामुळे वैतागलेले आहेत, पण त्यात भर पडली आहे ती भीषण ट्रॅफिकची. ऑफिसला पोहोचण्यासाठी नागरिकांना अक्षरशः धावपळ करावी लागते आणि दोन ते तीन तासांचा प्रवास करून कर्मचारी कार्यालयात पोहोचू शकतात. त्यांच्या दिवसाचा मोठा भाग या अकार्यक्षम प्रवासातच जातो. काही वेळा तर दोनशे ते तीनशे मीटरचा अल्प प्रवास करायलाही तासाभराचा वेळ लागतो. ही परिस्थिती किती गंभीर आहे हे यातून स्पष्ट होतं.
हिंजवडी I T पार्कमधील वाहतूक समस्या सोडवण्यासाठी प्रशासनाकडून फारशी तत्परता दिसून येत नाही आणि सरकारी काम म्हणजेच वर्षभर थांब अशी मानसिकता या प्रकर्षाने जाणवते. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ म्हणजेच एम I D सीने या ट्रॅफिक समस्येवर तोडगा काढण्यासाठी सहाशे ते सातशे कोटींच्या प्रकल्पांची आखणी केली असून त्यामध्ये उड्डाणपुलांसह पर्यायी रस्त्यांचा समावेश आहे. या प्रकल्पासाठी आवश्यक असलेलं भूसंपादन सुरुवातीला सार्वजनिक बांधकाम विभागाकडून एम I D सीकडे आणि नंतर पी एम आर डीकडे सोपवण्यात आलं होतं. या सगळ्या अवस्थेमुळे हिंजवडी I T पार्कमधील अनेक विकास प्रकल्प फक्त कागदोपत्रीच राहिले आहेत. वेळी हिंजवडी ते शिवाजीनगर मेट्रो प्रकल्पाची अंतिम मुदत पुन्हा एक वर्ष पुढे ढकलण्यात आली आहे. या गोष्टींमुळे I T कर्मचारी अधिकच नाराज झाले असून त्याचा थेट परिणाम त्यांच्या कामावर तसेच मानसिक व शारीरिक आरोग्यावरही होत आहे. हिंजवडी I T पार्कचं स्वरूप पाहिलं तर सहाशे चौऱ्याऐंशी हेक्टरमध्ये पसरलेलं असून इथे दोनशे सत्तर पेक्षा लहान मोठ्या I T कंपन्या कार्यरत आहेत. अंदाजे तीन ते चार लाखांहून अधिक कर्मचारी तसेच इतर संबंधित रोजगार करणारे कामगार येथे कार्यरत आहेत. दरवर्षी या परिसरातून सुमारे एक लाख ऐंशी हजार कोटींचा महसूल सरकारला मिळतो. एवढ्या मोठ्या प्रमाणात आर्थिक लाभ असूनही सरकार व प्रशासनाची उदासीनता कायम आहे. या निष्काळजीपणामुळेच मागील वर्षी तब्बल पस्तीस I T कंपन्यांनी इतर राज्यात स्थलांतर केलं आणि ही बाब मोठ्या चर्चेचा विषय ठरली होती. तरीही प्रशासनाकडून कुठलीही ठोस पावलं उचलण्यात आलेली नाही. वाहतूक कोंडी, जलनियोजनाची समस्या आणि मूलभूत सुविधांची कमतरता यामुळे अजूनही अनेक कंपन्या दुसऱ्या राज्यात जाण्याचा विचार करत आहेत. जर ही परिस्थिती तातडीने बदलली नाही तर काही वर्षांनंतर हिंजवडीत कधी काळी I T park होतं असं लोकांना फक्त सांगावं लागेल, ही शंका नाकारता येत नाही. या प्रकरणावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच रहस्यमय व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी जय हिंद जय महाराष्ट्र या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.